आपल्यापैकी अनेक लोकांनी कधी ना कधी झुडिओमधून कपडे किंवा ॲक्सेसरीज खरेदी केल्या असतील. कदाचित तुम्हाला माहिती असेल की झुडीओ हा टाटांचा ब्रँड आहे, पण तुम्हाला हे माहिती आहे का की या कंपनीच्या शेअरने गुंतवणूकदारांना अक्षरशः मालामाल केलं आहे. या शेअरचं नाव आहे ट्रेंट लिमिटेड. दोन हजार चौदामध्ये शंभर रुपयाला ट्रेड करणारा ट्रेंटचा शेअर आता साडेसहा हजार रुपयाच्या वर गेला आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच कंपनीकडे zudio व्यतिरिक्त आणखी बरेच तगडे ब्रँड्स आहेत. हे ब्रँड्स कोणते आहेत आणि टाटांनी कशा प्रकारे या व्यवसायाची वाढ केली आहे, यासाठी त्यांनी स्ट्रॅटेजी कशी आखली हे आता जाणून घेऊया. दोन हजार दोन नंतर भारतात मॉल पद्धतीची सुरुवात झाली. पूर्वी लोक घराजवळच्या किराणा मालाच्या दुकानात जाऊन सामान घेत होते. कपडे खरेदीसाठी देखील आपल्या घराजवळच्याच बाजारपेठेत आपण जाऊन खरेदी करायचो. मात्र किशोर बियाणी यांनी दोन हजार एक साली बिग बाजारची स्थापना केली. एकाच ठिकाणी सगळ्या वस्तू मिळू लागल्या. एवढंच नाही तर एम आर पीवर भरघोस डिस्काउंट देखील मिळतोय म्हणून ग्राहकांनी बिग बाजारला डोक्यावर घेतलं. मॉल संस्कृतीला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय हे पाहून टाटांनी लगेच या व्यवसायात एंट्री केली. आज बिग बाजार बंद पडलाय, पण टाटा मात्र भारतातल्या रिटेल सेक्टरवर राज्य करतायत. कपडे, चप्पल, बूट, लहान मुलांची खेळणी, खाण्याचे पदार्थ, किराणा माल, घरात लागणाऱ्या इतर वस्तू टाटा ग्रुप ट्रेंटच्या माध्यमातून विकते. मागच्या दहा वर्षात या कंपनीच्या विक्रीमध्ये प्रचंड मोठी वाढ झाली आहे. कंपनी दरवर्षी जवळपास चौदा हजार कोटींची विक्री करते, तर त्यावर साधारण सतराशे कोटींचा नफा त्यांनी मागच्या आर्थिक वर्षात कमवला आहे. ट्रेंट लिमिटेडकडे zudio, वेस्ट साईड, zara, star बाजार यासारखे तगडे ब्रँड्स आहेत. हे ब्रँड्स आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत. पण टाटांच्या या कंपनीने मागच्या काही वर्षात रिटेल सेगमेंटमध्ये अनेक नवीन ब्रँड्स चालू केले. हे ब्रँड नवीन असल्यामुळे ते आपल्याला फारसे माहीत नाही आहेत. मात्र zudio आणि स्टार बाजारप्रमाणेच हे ब्रँड्स देखील नक्कीच मोठे होतील. त्याचा सकारात्मक परिणाम ट्रेंटच्या व्यवसायावर पाहायला मिळेल. मागच्या आर्थिक वर्षात कंपनीकडे सहाशे एक्क्याऐंशी मॉल किंवा स्टोअर्स होते. या आर्थिक वर्षात हा आकडा आता नऊशेच्या जवळ पोहोचला आहे. तुम्ही जर नवीन व्यवसाय चालू करण्याचा विचार करत असाल तर ट्रेंट लिमिटेडचा बिझनेस मॉडेल नक्की बघा. व्हॅल्यू फॉर मनी आणि व्हरायटी देण्याचा टाटांनी या माध्यमातून प्रयत्न केला आहे. या व्यतिरिक्त कोणत्या गोष्टींमुळे टाटांना हे यश मिळालं त्याचा आपण विचार करून त्या गोष्टींचा आपल्या व्यवसायासाठी वापर केला तर निश्चितच त्याचा आपल्याला फायदा होईल.